हा, चला तर आता आम्ही आलोय इकडच्या घरी, म्हणजे जिथं महालक्ष्मी बसवले तिथं सामान घेऊन आलोय. आणि इथं बघा ही म्हैस. अयो दुर्गा, कोण कोण आहे, कोण कोण आहे, कोण कोण आहे इकडं?
ए ए दुर्ग्या.
अयो काय चाललंय या?
पोळ्याला का या?
हा पोळ्या.
पोळ्या
आ, आयो आयो, हो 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 की मामाला वाट बघतात ना, आलीच म्हणा त्यांना, त्यांना म्हणा फुगा लवकर आलीच म्हणा खायला.
ताई पोळ्या वाट बघतात. मग येईना तर आमचा हात लागला. फुगा.
मग काय होय कृष्णा पिल्या? हो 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 ख्या हो मामाकडे गेली तू, माझ्याकडे आला म्हणते मामाकडे गेली. हो काय कसं पाया पाय ठेवल्यात.
काय झालं?
काय धरा ही बघ याच्यात काय काय आणलं या.
चिमकुरा घेतला होय. जायला कुठं काय झालं डोळ्याला?
काय आणलंय लक्ष्मीला आणलंय?
आ आ घरा आहे
ह्याच्यात काय काय?
एवढा गोळा घेतलाय का?
घरा घरा कृष्णाला खायला.
म्हणलं काय आणलंय लक्ष्मीला गरा केलता का?
तू काय करतो त्याला चिमकुरा घेऊन तर?
नाही अग आ
थांब जरा, थांब की जरा, मला बघू दे की.
गरा नव्हता की घरी.
घरी केला केलेला मी
ए धर.
जायचं काय ती
नाही टाकते की
तुझ्या आत्याने गरा आणलंय तुला.
गणपती
झाला का?
डबा
मी फ्रीज मध्ये जेवढं होतं तेवढं आणलं उचलून घरच्या बर का
आले का?
अहो कटाळा
जिंतीच्या.
का आले?
आलाय, चला आता मिरच्या आणायला जायचं.
हा आणल्यात की मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, कणस आणल्यात. हा यांचं कसं चाललंय या?
काय
कुणाचं मामा येतं, कुणाचं मामा येतं? होय ग मामा कुणाचं येतं?
माझ आहेत म्हणा, मग सांग सांग, माझ आहेत, माझ आहेत म्हणा.
ओमडा गणपती कुठे दाखव आता, चल.
तिकडे.
ते व्हिडिओ कॉल केला की गणपती दाखवत होता. चला चला.
इथं काय काय?
हा कुठे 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 कुठे? ए चकुलीला बघा, चकुली एका जागा बस बाळा. लाईट चालू करायची असते पिलिया. हा गणपती बाप्पा मोरया. अरे वा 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 वा, लय भारी आहे का.
या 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 ही बघ, हिच्याकडे, हिच्याकडे की मला इकडे इकडे इकडे.
आणि इकडं महालक्ष्म्या. हा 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 लक्ष आव ग.
अयो बाप्पा.
हा व्हायला का
मामा.
हो हो
तिकडं आणलाय. महालक्ष्म्या बसवल्यात मस्त असं.
मामा, ही पण पण उठल, चॉकलेट पण उठल मग.
होय.
होय
ही बटन बंद केलं की
अरे बंद झालं. लावा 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 लवकर लाव लाव लाव.
लाव लाव लाव, लाईट लाव, लाईट लाव, लाव लाव.
हा हा
हा असे हे चांगले.
हा ही चेता आणला नवीन.
अयो एवढ्या
गाड्याच्या वर बघ की एकदा.
ए बाबा लाईट लाव.
हा ते दाखवतो या बंद करून चालू करून.
दाखवते लाईट कशी लागते.
हा
ए का बंद केला?
ए लाव की कृष्णा,
इथं कोण कोण आहे या?
ए का की बंद केलं?
इथं कोण आहे?
कृष्णा लाव की.
इथं देव ठेवल्यात.
मला आतला का बंद केला?
इथं कोण आहे ही?
मारते ना. आणि इथं एवढा केला नाही करंट बसतो गालच बसतो.
कोण आहे या? अयो देव आहे. ठेवा ठेवा ठेवा.
तिथे बघ वर.
हा हा इथं काय काय ठेवलं या?
वर बघ लाईट आहे.
कंस आणले तुम्ही.
तिथं पुढं पावला.
आधी बघ.
होय का पंत्या येत, पंत्या.
काय झालं?
छत्री म्हणतात.
पंत्या तर भारी लय भारी मांडले तर.
ए डुग्या, तो डुग्या नको का उचलू नको.
नाही घेते, ठेवते लगेच. ती लय ऐकते, ऐकते लय अहो.
हा दाखवते की, दाखवते या.
हो, आलं की बरं आहे का?
ताई बल
हा
बर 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 बर, बसा.
लावा की. लाईट का बंद केली?
बरं आहे का तुमचं? अगं पोरांनी उलटा हाय हे पण बंद करून दाखवत्यात मला.
हा, बरं बरं.
ए लाईटला हात लावू नको ओमडा कृष्णा.
ए लाईट नका काय करू रे.
हा मस्त अशा अयो महालक्ष्मीच्या मध्ये काय आहे या?
अरे अरे, हो हो, बस बस.
बाहुली आणून ठेवली.
आत्या, आत्या, तुला कसे दाखवायचे?
हा आ, दिसतंय दिसतंय की पिल्या मला. वयला का. हा हा कसं बघतंय ही, डोळ्या लक लक करतय ना
शिट्टी.
आले का काय सगळे काढायला लागले पोरं.
कुळू शिप होयला का. हा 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 हाय हाय सगळं हाय, सगळं हाय, सगळं दाखवत्या ती.
ठेवा ठेवा ठेवा. अरे पडलं.
नीट नीट ठेवा, नीट ठेवा.
अरे डुग्या, तो ते डुग्याने काढलं तो ते.
दुर्गा.
अरे कृष्णा, पाय देऊ नको तिच्या.
पिवड्या तू माझ्याकडे आली नाही. हा ग बाई.
आली आली. मंडळाचा गणपती दाखवू का?
आलं माझं पिलू, पिलू आलं माझं. आली नाही म्हणलं की आली या.
मंडळाचा गणपती दाखव.
मंडळाचा गणपती होय.
चला आता ना आई काय करते आपण बघू. हा पिवड्या, पिलू आली नाही म्हणलं की आली पळत म्हैस.
मंडळ
आहे पंचपा.
पण
चला तिकडं आता पाया पडलो.
मंडळाचा गणपती दाखवू का?
नीट कर रे.
हा आली आली मी मंडळाचा बघितला की बाहेर इकडं पोळ्या वाट बघत्यात.
मंडळाचा बघ बघ की.
अयो हा
ताई इथं पुरणपोळी तिकडं मसाल्याला चुलपेट
मसाला भरूनच आली आता.
भरूनच आलाय.
हा भरून दिला सगळा, चहा केला, पाहुणा आला तर त्यांना चहा दिला ना आली या.
हा ते पाहू ना ते सकाळी.
हा ये जा.
ऐक ना.
आव आव. अरे वा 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 वा.
ओके, एक दोन तीन, मी एवढे तीन मदत केले.
होय लय भारी केलंय का.
तो इथनं जा रटा लावून त्याला पुन्हा मग टाकून गेला की नेऊन.
अरे गणपती असतोय, गणपती तुला नाचायचं जा.
आता आले म्हणून तर पळून गेला इथनं लगेच.
दे.
आमच्या आत्याचा लाडू काय आमच्या भाऊला सासूच्या हातचा लाडू लय आवडतात.
हा लाडू आईच्या हातचं लय आवडत्यात.
काय कोणाचंच कोणाला कळत नाही खरं काय.
अगं तुझ्या आईने काय काय दिलं तर माहिती आहे, सांगितलं का?
नाही सांगितलं.
हा फोन
आईची माझी गाठच नाही कसं
तुझी आई
करून दिलता की बोलत होती की तासभर.
बोलत होती, पण काय दिलेलं कसं सांगते ती.
होय येतानी मकाची कणसं नको म्हणलं तर दिली, अंडी दिली, अंडी तशीच ठेवल्यात.
येताना दिला असं. हा
हाय अशी इकडं आणल्या तर मी.
माझ्या आजीने म्हणावं ताई.
नाही नाही ते तुझ्या आईने म्हणायचं असतं ग. माझी आजी तर हायच आहे की, हाय का नाही सासूबाई?
हा बाई.
<laughs>
तू उठून जायची मग टाकून गेला का ना हातात?
आणि हा लिंब दिली मी मामीने, मी तोडून आणली. अजून कशी करते, अजून आण जा, लिंबूनी गच भरली या. परत आणली, आणली की आज आणली की.
आणायचे असतात त्या इथं लय महाग आहेत, 50 रुपये पावशेर.
मग ह्या पिशवीत काय बघितलं का नाही तू?
नाही, लिंब सस्ती झाली आता.
आ ओक मकाची कणस, हिरवी मिरची सगळं आणलं या.
हो कुठनं आणली? ए खाली बघ कुठनं, हो कुठनं तुडवती.
काकींच्या दारात लांब रांगोळी काढा ह्या दारात.
गेल्या वर्षी पण मीच खाल्ली होती.
पोरं दिसतात.
आत्या, मी होते, तुला फोटो दाखवू का?
हा बघितली की मी व्हिडिओ व्हिडिओ बघितली की.
राधा, ए राधा, त्याला साचे दे आणि तो हाताने लाडू बांधा असा.
आई लिंब दिली, अंडे दिली, मूग दिलं, परत तुरीची डाळ दिली.
अजून
अजून वय अजून सांगते की <laughs> ध्यानात येईन तसं. याला लाडू दे की एक लाडू, कवर पण खेळत बसन त्याला.
लाडू नाही मागत ते, साचे मागतोय ते.
बाप साच्या मागतोय.
हा
तर चला असू द्या, काय नाही. आता केशव आणि बावड्या दोघ जण गेले तर मसाला द्यायला, आणि मसाला देऊन आल्यावरती जायचंय त्यांना दवाखान्यात छकुलीला घेऊन.
बेगोन चौकाकडे जायचं.
हा बेगोन चौकाकडे जायचंय छकुलीला घेऊन.
सकाळी पण गेल्या होत्या, सकाळी जाऊन आलात, परत अजून गेला.
हा आता पण जाऊन आले तर, आणि आता अजून जायचंय या. आणि आप्पा बसलेत कांदा भाजत, आपण बसवलंय कांदा भाजाय. आपण म्हणलं तुम्ही बसा, आता मी चालली पोळ्या लाटायला.
रात्रंदिवस गॅस चूल चालू आहे, 2 दिवस झालं.
मग असंच असतं महालक्ष्म्याचं.
रात्री 1:15ला गॅस संपला.
<laughs> आज 1:15ला मला फोन करणार होते हाय ना.
गौरायांना काळजी आम्ही करणार आता. आत्या म्हणलं नको घाबरत्या, नको एवढ्या रातला करू.
म्हणलं झोपली, कशाला करते फोन, म्हणलं झोपली असेल ते आता.
<laughs>
तुम्हाला फोन करणार होते,
आणि फोन
झोपीत.
गॅस संपला निघाला का म्हणणार होत,
करून नाही, फोन करून बोलून का तू गॅस आणून देशील का म्हणलं.
<laughs> पण सांगायला सांगितल्यावर तेवढंच बरं वाटतं ग.
म्हणणार होता निघाला का ताई.
उलट तरतर करायची बाया, गॅस संपला आता कसं काय करायचं.
हा. <laughs> मग काय इतक्या आबदून सबदून इतक्या आवडीने उल्हासाने चाललंय ह्यांचं, 2 दिवस झालं.
म्हणून आज पोळ्याला उशीर झाला, ह्याच्या लाडू करंजामुळे उशीर झाला.
आव आव आव.
आमच्या महालक्ष्मी बघितलं का
नाहीतर तुम्हाला आठवते, तुम्हाला आठवडा आपण गेल्या बारी ह्या टायमाला स्वयंपाक झाला, साड्या रील्स बनवल्या होत्या.
हा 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 हा
पप्पा
बया मी कसलं म्हणलं कोण वराडतया.
हो हो की आला. जाऊन आल्यात म्हणून तर आला. आता ह्यांना इकडं जायचं या. आप बसलं तिकडं, तात्याची काय गाठ नाही पडली. तात्या कुठे गेला या? तात्या कुठे या?
काय माहिती असं कुठं.
इकडं लेकरांचा चाललाय धिंगाणा बघा. कुठे गेली?
आता लगीन घर असलं
लगीन घर असल्यानं वाटायला लागलं ना.
चालू सगळीकडे.
आईचं चाललं.
तिकडचं घर झालं बंद आणि आता इकडचं घर बंद करणार.
हो हो हो, की कशी लोंबकळती. हो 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 हो. वहिनी लय निवांत बसले इकडे, लय कालवा कालवा.
नाही बाई, कंटाळा आलाय सारखं इकडे फिरायचं तिकडे फिरायचं.
हा ना. म्हैस लय आगाव या. काय झालं काय झालं काय झालं?
सकाळी नाही कृष्णाची रीती झालता म्हणजे मामा नाही कृष्णा.
टाकली या. माझं छकुल ग हात गळ्यात घेऊन बसलं या. दुखत नाही ना पिल्या? आज्यात हाय म्हणून दुखत नाही. हालचाल झाल्यावर दुखते ना हल्ल्यावर.
ए, वर काढ.
आता शाळा पण बुडती या.
क्या ते काय
शाळेला सुट्ट्या लागली.
सुट्ट्या येते ना?
भेटतंय
हा 2-3 दिवस सुट्ट्याच येत आता, हाय का नाही?
आम्हाला म्हणणार नाही.
हाय तर वय.
अयो.
अयो तसं हा नको इकडं, पप्पाला लागल्यावरती आजी खवळण. हो खो खो ख्याने गाल खाऊन घेतला हे जा. हो, ती पण कशी गप्प बसली या.
गाडीवर थांबल्यात.
बोलवलंय बाहेर.
ए, या जाऊन बावड्या.
चला.
या दोघांचं लय जमत, मामाचं आणि भाचीचं.
बस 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 बस.
चला, असू द्या, काय नाही. आता करू लागती प्रियंकाला पोळ्या.
लाडू.
लाडू लाडू बांधते आधी, मग पोळ्या करू लागते. तर व्हिडिओला करते तशी. म्हणलं आले इथं तर घ्यावा व्हिडिओ, सांगाव तुम्हाला कोणाचं काय चाललंय लाईव्ह मध्ये दाखवा म्हणून व्हिडिओ घेतलेला आहे.
दाखव दाखव लक्ष्मी रील काढ.
तर हा काढते की. चला, बाय बाय.